गणपती आणायला जायचं आहे. आणि इकडे आमच्या गाण्याच्या नायिका हिरोईन, त्यांना पण एक वेगळा लुक दिलेला आहे. सकाळ सकाळी उठल्याचा, झोपेतून उठल्याचा.
हा, ओके, जमतंय.
Director director director. चुलीजवळचा सीन आहे आता. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आजचा ब्लॉग चालू केलेला आहे आणि आजचा शूटचा दुसरा दिवस आहे आणि काहीतरी गणपतीचं लवकरच भन्नाट असं काहीतरी येतं आहे. हा ब्लॉग गाणे येण्याच्या आधी तरी येईल किंवा गाणे आल्याच्या नंतर तरी येईल. तर आजचा ब्लॉग शूट करून ठेवतोय. तर आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा. BTS पडद्यामागचं धमाल सगळं काय तुम्हाला कॅमेरामागचे धमाल पाहायला मिळणार आहे. तर आजचा दुसरा दिवस आहे आजचा. काल अर्धा शूट झाला आहे आणि आज अर्धा शूट करतोय. उरलेला आहे तो आज आटपायचा पूर्ण. आणि पाऊस थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आहे थोडा थोडा. आणि तिकडे धुकं बघा वरती, त्या डोंगरावरती धुकं पकडलंय, धुकं धरलंय. तर आता सगळे रेडी होत आहेत आतमध्ये. सगळं सॉंगची हिरोईन वगैरे सगळे <laughs> रेडी झाल्या की सुरुवात करणार आहोत शूटला आम्ही. फुलं काढायला आलेलं इथं आम्ही. शूट आता परत दुसऱ्या दिवसाचा शूट चालू झालाय. फुलं काढायला आलेलं, फुलं छत्री याची मी पकडली आहे. हा फुलं काढतो. बुवा सावकाश आहे. हे मेला बांध खाली बघ असलाय, पडलो ना ना विहिरीत जाशील डायरेक्ट. तिकडे विहीर आहे. मी जो पडलो ना इथनं, मी सांगितलं याच्यावर गेलोच नाही. दोन फुलं काय येडायस काय तू? दोन दोन तीन तीन चार तरी पाहिजे तेड्या, पूजा करायची आहे. फुलं काढलेली आहेत आता. ही जास्वंदीची फुलं तीन चार काढलेली आहेत. पूजेचा सीन आहे आपला. तर वॉटरफॉल बघा इथे, मिनी वॉटरफॉल. या अंघोळीला या. आणि ते गड चढायचं इकडे आपल्याला. चौकात जायला पाहिजे, मला भीती वाटते आधीच, एक शपथ. चला, आपलं जुनं घर नेहमीप्रमाणेच दाखवायचं आहे. पाऊस दिवसभर लागतो, दिवसभर काय थांबायचं काय नाव घेत नाही पाऊस अजिबात. आणि आलो आता आम्ही आपल्या घरामध्ये, जुन्या घरामध्ये.
आता या
आता तुला खा खा बा.
वडापाव आणि नाश्त्याला मस्त की गरमागरम वडापाव.
त्यांना पण ते आतमध्ये
या वडापाव खायला.
असला बोललेला.
जा, त्यांना पण ते जा, एक एक जा.
गणपती बाप्पा मोरया. तर आता कालचा शूट झालेला आहे आणि आजचा शूट आहे आणि आज तुम्हाला दाखवतो आपल्या जे गाणं आहे आजचा आणि हिरो कोण आहे ते तुम्हाला समजलंच असेल, तर हिरोईन कोण आहे दाखवतो. इकडे बघा, इकडे बघा, मेन कॅरेक्टर, मेन कॅरेक्टर हो, इकडे बघा.
बसून नको जा. परतानाचा घे.
वडापाव राहू दे, आमचं नाश्ता चालू आहे, नाश्ता.
राहुलची बायको गाण्यातली
धन्यवाद. आज तुम्ही मुंबईवरून खास इकडे आमच्या सॉंगसाठी कोकणामध्ये आलेला आहात, तर मंडळ आपला आभारी आहे. आणि हिला तुम्ही ओळखता असाल, कोण आहे तू?
आता
ही नाचायला फक्त ही नाचाय.
मला काय जातं? मी ऋत्विका गोस्वामी.
मी
मोठ्याने सांग, लाजतेच काय, मोठ्याने सांग.
काय मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
मग दाखव दाखव दाखव, मंगळसूत्र घालून आलेले आहे.
त्या दोन वाट्या, एक सासरचे माहेरचे दोन.
हा, चुलीजवळचं शूट आहे. असं काहीतरी गणपतीचे फरसाण वगैरेच असं काहीतरी शूट आहे. ते फरसाण वगैरे ओतताना वगैरे भजनावाल्यांना असं काहीतरी शूट आहे आता. तर तो टेक घेत आहेत आता. चापनाथ भाऊ कोकणी यारीचे मालक आलेला आहे.
माझं पण नाव सांग.
शुभम दादा धोपट, कोकणचा स्टेटसवाला.
अरे चापणार.
बस काही वर्षापूर्वी फेमस होते कोकणचा स्टेटसवाला म्हणून, ते आज आपल्या इथे आलेले आहेत.
अरे जेवायला आता एवढ्या लवकर नाही. काही वर्षापूर्वी म्हणजे तुला बोलायचं काय?
आणि कोंबडीची पिल्लं बघा कशी छोटीशी छोटीशी मस्तपैकी गोड आहेत. त्यांना हात लावू शकत नाही, कोंबडी येईल बोचायला, उगाच रिस्क नको. कशी गोंडस आहेत बघा. आजीला आता शूट मध्ये घेणार आहेत मस्तपैकी. इकडे आतमध्ये शूट चालू आहे तिकडे, आणि
आता ठेव आता. अरे काय कळले मी.
तिकडे शूट चालू आहे आणि लाईट लय हौस आहे ना, पकड लाईट, मला सांगू नकोस.
बघायला लागत मला, बघा मी गोड आहे.
इकडे इकडे एक ब्लॉगर आहेत, चुलीजवळचा सीन आहे आता. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
काय दिसत नाही ना?
हे तू गप, तू ओरडू नको, आवाज जाईल तुझा, का बस.
कप काढ सगळे एका प्लेट मध्ये.
फरसाण इथे ठेवलेलं आहे, जास्त खायचं नाही, थोडंसंच खायचं असं सांगितलेलं आहे. आतमध्ये शूट चालू नाही, इकडे रेटवत आहेत.
काय करू, आमचं कायच नाही.
कांदा बिंदा फरसाण, कांदा कापलेला आहे फरसाणात, या खायला. ते आतमध्ये शूट करू दे, आम्ही इकडे खातोय.
काय जेवतोस की?
एकदाच फरसाण खाल्ली नाही परत आहे आम.
काय?
झालं आमचं काम झालं.
कांदा लिंबू
1 किलो.
या रेटवायला या.
कशी पावर करतो ते तोंडात घ्यायला का ठेवणार नाही.
तर आता आपण रेसिपीचा ब्लॉग करूया काय?
अरे अशी रे ही का बसली?
आमच्या डील मध्ये आहे ना, हिस्सा पाहिजे हिला, वाटा पाहिजे हिला आमच्या डील मध्ये, म्हणून ते आले खायला.
ही का बसली? पण मगाशी शिवाय देत होती. गाणं म्हणा.
हे हा कांदा तू कापायचा, तो कांदा तू कापायचा.
बोल बोल.
मेहनत केल्याशिवाय कोणालाच खायला भेटणार काय रे आपल्याला? आपण किती मेहनत केलेली आहे मग
हे आपल्या खाली पडलं पाटचं 10 मिनिटं लागली.
एका सेकंदात कांदा कापून पूर्ण झाला पाहिजे.
कशाला त्याची हाल करतो का?
चल
मी आता घाबरत असेल, ते घाबरत डोले बघ पेटले.
डोले मला बाहेर काढलं त्यांना.
ते नको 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 मला.
तर आता महिलांचा जो टिपी नृत्य असतं, म्हणजे नाच काय म्हणतात त्याला, महिलांचा जो नाच तो सीन आहे गणपतीमध्ये जे नाचतात तसा. आणि
शुभम असंच ना काय करूया?
असंच बरोबर आहे.
ए शक्तीवाली बरं आहे.
घर रिव्हील करायचं संपूर्ण घर. आणि इकडे कलाकार आणलेले नाचायला, नाचायला कलाकार आणलेले आहेत. आजी बिजी सगळ्या इकडे नाचायला. गणपतीचा नाच आहे आता. पेड फरसा बिरसा भेटणार आहे.
नाही, डोक्यावर वाजव ए, डोक्यावर. ती नाचतील, गाणं म्हणेल कोणतरी. आहे माझी गाणं.
आहे ते आई आले, आले
ए बाई, गाणं म्हणेल.
आई ये गाणं म्हणायला आई आले.
हा, ओके, जमतंय.
डायरेक्टर डायरेक्टर डायरेक्टर
कुठं देतोस ना तू बघ सगळा.
चेहऱ्यावर एक्सप्रेशन आम्ही वाजवतो किती फास्ट.
सावकाश वाजव ए.
ए सावकाश वाजव.
बस बस बस.
अरे पाणी पियाला काय मिळाला?
पाणी पाहिजे रे मला.
एक मिनिट वाजवलंच लगेच. झेंडा खाली जनगण बोलना, तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना, तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना, तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना, जनगण बोलना, जनगण बोलना, थोडा वेळ जामना.
तुझे दर्शन येते चढावे दामना तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना जनगण बोलना जनगण बोलना जनगण बोलना तिरंगी झेंडा खाली जनगण बोलना तिरंगी झेंडा खाली. टोपी. अरे तुझा टोपी नाही सावरत. पुन्हा चेंज, सगळा चेंज पुन्हा. आता काय माहिती पसंत येते काही शर्ट नाही पसंत येते, टी शर्ट घालायला लागणार आहे मला.
पण हे शर्ट त्यांनी घातलेलं, बोलतो जुना आहे, पण त्याला माहितच नाही शर्ट कोणाचा आहे.
तर आता निघायला परत आलेलं shooting इथे. काय सीन आहे काय माहित नाही, फक्त चेंज करून या सांगितलंय.
तुमचं करून आणि मी सांगतो गणपती आणायचे,
शर्ट घातलाय आम्ही, पण मला वाटतं हे शर्ट घातलं म्हणजे चुकीचं आहे असं मला तरी वाटतंय.
गणपती आणायचे आपल्याला.
आम्हाला काढायला लागणार आहे, ह्याला पण काढायला लागणार.
मला काढा ना, मी दोन आणले.
प्रमोशनची टी शर्ट नाही घालायची. तर असं आहे, आम्ही आलेलो नाचत, आमच्याकडे कपडे नाही काय नाही आणलेले आहे.
कोकण.
इकडनं घे नाही का? अरे 50 लावले. पाटणं घे.
पडाल हा त्याला हे बघ काय केलं बाबा.
ती रांगोळी काढीपर्यंत
ते दाखव ना कसे काढायचे, उभी काढायचं सांग, तू काढ.
एका ठिकाणी 10 वेळेला गिरगवतात.
आता आहे फक्त हे केलं ना.
म्हणजे रांगोळी काढतोय.
बघ व्हिडिओ करून ठेव आणि घरी जाऊन बघ.
माझा हात अडकला.
अरे
हा, अरे घे ना मी याला.
दे दे दे.
सुम्याकडे दे.
मी आता
काय असंच काढतात ना.
सुम्या माझा कसा काढेल?
अरे 19 2000 साली
वा.
काय केलं पाऊल आहे.
मग
हा बरोबर. अरे चपला काढा ना बाबा. एक खेप खड्याला टाकायची.
हे बघ,
भाई, हे काय?
थांब ना, बस मी हा झोपलो झालं.
थांब थांब, इथे
काय काय रिटेक घ्या ना.
तू ना इथेच थांबायचं.
दे दे.
तू दोन स्टेप ये पुढे आणि तू इथे
ये बरोबर नाही.
मी नको ना,
हे कर, इथे इथे
हा तो नको, याच्यात नको.
मी नको. मी काय इथं उभा राहतो. छत्री कशाला?
दोघा बस झालं ना सोबत.
हा, सोबत दोघं.
हे छत्री मोठी की ती लालवाली?
अरे गणपती
ही लालवाली मोठी छत्री द्या.
ते आता पिशवीच्या नाही याच्या, ती याची बघ, हाराची आहे बघ.
ती इथं आहे बघा इथं.
हाराची कोणाची?
हा बघा, हा बघा, लपून बघा कोण आहे तुझा.
या खुर्चीला लावलेली आहे व्हाईट वाली.
क्वेश्चन चांगला वाटतो.
टॅटू दिसतो एवढा,
हा, ठीक आहे, जातो.
पिशवी दे.
तेव्हा टॅटू काढायचे लोक.
येऊ येऊ हसत हसत पण.
हा मग. हा.
ह्याच्यावरच ठेवलेला बघ.
हा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा
एक नंबर. हे गणपती आणले हो?
हा आणलेलं. कसं दिलं काय?
शुभम, गणपती मंदिर कुठं आहे?
खाली.
Smile smile.
मी देणार तो घ्यायचा.
मोदक खाण्याची वेळ झालेली आहे आणि अशा रीतीने गणपती बाप्पाचा मोदक आम्हाला मिळालेला आहे आणि आमचा तर उपवास सुटलेला आहे.
आणि आता मोदक वाटला.
तर या सर्वांनी मोदक खायला
मला नाही
बाकीच्यांना पण देऊया.
नाही खाल्लाय का?
उंदीर मामा, उंदीर मामा.
याला दे, याला दे.
सांगतोय तो मोदक जुना झाला त्यामुळे पळतोय खाली.
बाबूला पण दे, तुला.
ते समई दिवा बाप्पा सर्वजण टाळ वाजवताना, ढोलकी वाजवताना.
झालं झालं. गणपती फक्त क्लोज घ्यायचा. झालं.
झालं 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 झालं
ओके, दोघे नवरा बायको डोळे बंद करून.
झालं झालं झालं.
झालं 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 झालं.
बाप्पाच्या पायावरती हात
झालं झालं.
कोरस बायकांचा नाच.
झालं.
झालं झालं झालं.
मगाशी झाला. माझ्याकडे वर कसं नसतं.
तीन म्युझिक.
झालं, झालं.
भजनासाठी येतात, ढोलकी डोक्यावर घेऊन रस्त्याने येताना.
येतात, येतात. झालं झालं.
सगळे ड्रोन शॉट झाला.
झालं झालं.
ओके. चुलीजवळ चहा.
झालं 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 झालं.
झालं झालं. कधीला चहा परसाद मग कधीला.
तुला झालं बघ काय झालं.
बाप्पाच्या पाया पडताना, भजनाची तयारी करताना, ढोलकी बायकोच्या पानाने ढोलकी वाला पेटी वाला.
झालं झालं. झालं झालं.
पेटीवर आला आला आला.
झालं झालं.
भोळी बाबडी माझी.
झालं झालं झालं. ए, नाही थांब, नाही झालं.
पेटी वाजवताना बुवाची लिपसिंग.
झालं.
झालं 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 झालं.
घेतलेले आहे.
बाहेर जोरदार पाऊस लागतोय आणि कुत्रा बघा छत्रीत बसलाय. त्याला भीती आहे की पावसात मी भिजेल म्हणून छत्रीत बसलाय का आता. जबरदस्त, एक नंबर जोरदार पाऊस आहे. पुन्हा आता ड्रोन शॉट आहे. परत परत ड्रोन उडवायचा आहे आणि एक वेगळा असा सकाळचा पहाटेचा सीन आहे आणि त्यांनी तोंडा बिंडा धुतलेले आहेत. आता सकाळी उठले झोपून.
मी गणपती एकाच घरात पाच गणपती.
तू पण उठलेला आहे झोपून. हा.
भावकीत भांडणं आहेत जाम.
भावकीत नाही.
गणपती आणायला जायचं आहे.
पाच गणपती.
आणि इकडे काय तर आमच्या गाण्याच्या नायिका हिरोईन त्यांना पण एक वेगळा लुक दिलेला आहे. सकाळ सकाळी उठल्याचा, झोपेतून उठल्याचा. आता वाजले, किती वाजले? सकाळचे 6 वाजलेत आणि शूट चालवतोय.
संघाचं पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला सुमेध.
तर खास मुंबईवरून त्यांना इकडे बोलवलेलं आहे मग सांगितल्याप्रमाणे.
हो, हो.
रांगोळी बिंगोळी मस्त काढणार आहेत आता. मुंबई टाईप रांगोळी आहे.
मुंबईत आहे.
मुंबई टाईप रांगोळी काढणार आहे. तसं गाव टाईप रांगोळी आहे, काढणार मुंबई टाईप आहे.
असं पाठी येणार आहे तो तुझा मोबाईल चालू त्या साईडला, त्या साईडला.
पाणी तांब्या पूर्ण ओतायचं आहे ना असं?
हा, पूर्ण जोरात मार.
मामा
बघू नको.
असा.
हा.
ओके. 1 2 3 मार.
Okay, perfect.
4 दिवस तर कपडे घातला नाही.
पुन्हा ड्रोन शॉट आहे, पुन्हा ड्रोन सज्ज आहे उडण्यासाठी, हवेत उडण्यासाठी अशा रीतीने.
अरे चप्पल काढू की? हे आम्ही पण चप्पल काढू. आम्ही तुझ्यासोबत आहे ना पण. हे बघ, काय आहे? ए पहिला छत्री का ना आता पिशवी ती मागायची.
आणि हे छत्री, हे आपल्या रेनकोट घ्यायचं, दाखवली जायचंय नंतर.
बाहेर जातोय.
2-3 छत्री घे आपल्या.
मला पण
कसा ड्रोन उडतोय बघा. कंट्रोलर इकडे आहेत.
चपला नको ना.
तू इकडं जाऊ का?
इथे बांधव ही ओरी आहे,
ड्रोन कुठं उडवलाय बघा,
गव्हाळवाडी आहे.
गव्हाळीवाडी आहे.
काय ड्रोन?
अच्छा, पण मग ते ग्रीन, एवढं ग्रीनरी आहे तुमच्याकडे.
किती उंच गेलाय बघा.
मग कोकण आहे ना आमचं. कोकण बहरले.
कोकणात आमच्या असंच आहे.
शिमगा
मच्छरला कांड करा आधी. त्या टायमाला आयफोन होते काय?
हा होते.
त्या टायमाला 1920 आहे. 1900 2000.
iPhone 6.
आलेला आहे आता.
ए याला पाठ, ए पाठ, याला पाठ बांध. याला पाठ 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 ठेव ना आणि जाता पाठव ना.
गणपती आणायचा सीन आहे, गणपती आणायचा. या आधी हातावरून तिकडे घेऊया. चिमुल तुला पाहिजे ना? पॅकअप झालेला आहे आता. नाही मस्त की गरमागरम चिकन भाकरी खातोय. तर या सर्वांनी जेवायला आता जेवण घेतो. जोरदार भूक सुद्धा लागले. मस्त की बेत आहे आजचा. आणि आज गटारी आहे ना? आज गटारी आहे, गटारीचा योग आलाय आज. उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, त्यामुळे आता जेवण घेतो आम्ही पटकन. आम्ही जेवलेलो आहे, आता बाकीचे जेवायला बसले आता आले सगळे आणि जेवताय तिथं. आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ आलेली आहे. आणि आजचं जे आपलं जे आता हे सॉन्ग शूट करतोय आपण, तर ते सॉन्ग, ते जे गाणं आहे ते राहुल घावळे फोटोग्राफी यूट्यूब चॅनलवरती येईल. त्या चॅनलवरती जाऊन ते गाणं आलं असेल तर नक्की बघा, कारण का तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो गाणं याच्या आधी किंवा नंतर असेल हे तुम्हाला सांगितलंच आहे आधी. तर BTSचा ब्लॉग आहे, म्हणजे बहुतेक नंतरच टाकेन गाणं आपलं सगळं आल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने मस्तपैकी गाणं एक नंबर झालं, एक नंबर मजा आली, शूट एक नंबर केलेला आहे, मजा मस्ती शूटच्या दरम्यान तुम्ही आता बघितलंच. खरं तर पूर्ण दाखवता नाही आलं मला, कारण सगळे आम्ही बिझी होतो तिथे. जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं दाखवले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवर्जून ते गाणं जाऊन नक्की बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा गाणं नक्की आवडेल. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.